नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जर पाहिलं तर आणि एका शिळीपासूनच त्यांनी वाढवली ती एक शिळी केवढ्याची घेतली आणि त्यांचा नफा किती झाला आणि शेळ्या किती वाढल्या हे आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. उत्तम रामचंद्र देवकर.
बरं देवकर साहेब, आपली ही जी शेळ्या आहे त्या हे किती दिवस झाला आहे त्या?
हा, हे अकरावा महिना चालू आहे बघा.
म्हणजे घेतल्यापासून अकरा,
घेतल्यापासून अकरावा महिना,
म्हणजे एक वर्षाच्या आतच.
हा वर्षाच्या आतच. गेल्या वर्षी दिवाळी झाल्यावर घेतली.
बरं, दीपावली झाल्यावर जी घेतली होती ती कोणती शेळी घेतली होती?
हा हा हो का, हे शिळे हो का हे हा.
ही घेतली होती काय? बरं बरं बरं.
आणि पाडव्याला पिली इकली तिची.
ऐका की, ही शेळी आपण घेतली आणि ही शेळी घेताना गाभण होती का वेलेली?
होय, येलेली होती,
बरं बरं, येलेली होती. आणि तिच्या मागं पिली किती?
तीन पिली होती.
पिली केवढी होती साधारण?
पंधरा पंधरा दिवसाची बारकी बारकी.
पंधरा दिवसाची पिली होती.
हा, पंधरा दिवसाची पिली होती, तीन पिली.
मागं तीन पिली. तीन पिल्यात पाट बोकड कसं?
पाट एक पाट दोन बोकडं, दोन बोकडं सोळाला घेतली होती,
एक पाट दोन बोकडं. आणि आपण केवढ्याला घेतली ही? सोळा हजार रुपयाला शिळी घेतली, तिच्या मागं तीन पिली, दोन बोकडं, एक पाट.
घेतली होती. तीन पिले होते आणि एक पाट. हा, दोन बकरी इकून टाकली मी पंधरा हजारला.
आता त्यातली काय आपल्याकडे आहे ती का? किती महिन्याने केली?
पाच महिन्यानं, पाच सहा महिन्यात घेतली,
पाच पाच सहा महिन्यानं दोन बकरी सोळा हजाराच्या शिळीची पंधरा हजाराला बकरी विकली, बरोबर आहे का?
पंधरा हजारला टेकली. हा हा हा,
आणि पाट घरी ठेवली का?
पाट घरी ठेवली.
पाट आहे का आपल्याकडे आता?
ही का आहे?
ही पाट आहे काय?
हा
बरं बरं बरं. ही तिची पाट.
हा,
मग आता ह्या पाटीला किती महिने झाले म्हणायचं?
पाटीला दोन महिने झाला आता येऊन.
येऊन दोन महिने झालं.
होय, नाही आणि गाव.
मग गाब बी लवकर गेली काय? नाही नाही नाही, मग लवकर गाब गेली का म्हणलं हो?
हा नाही, हा घेतल्यावर होय, पाच महिन्यानं गेले.
पाच महिन्यात गाभण गेली, बरोबर.
हा
लवकर गाब गेली की.
हा, पाचव्या महिन्यात तर गाभण, सहाव्या महिन्यात येली.
बर बर बर.
हा,
मग तिला आता झालेलं पिलू जे आहे ती ही एकच एकच आहे काय?
एकच पहिलं एकच झालं.
बर बर. ही किती महिन्याचं पिलू आहे हो?
ही दोन महिन्याचं आहे, दोन महिन्याचं झालं नाही आणि.
दोन महिन्याचं आहे काय? नाही तर झालं.
हा हा,
बरं, परत गाब गेली का?
आता गेली.
गेली गाब?
होय, एक पंधरा दिवस झालं.
किती महिन्याची? पंधरा दिवस झाले काय?
ती पंधरा दिवस झालं, ही महिना कसं झालं.
बरं.
हा,
मग आता ह्या शिळीची आपल्याकडं दोनच येतं झाली, म्हणजे दोन येतं झाली म्हणायचीच नाही, एक येलेलीच.
दोनच झाले, दोन झाले, तिसरे चालू.
नाही नाही, येलेलीच आपण आणली आणि आपल्यात एक येत झालं.
हा, यायलेले आणले आपल्यात एक बार गेले.
पहिल्यांदा तीन पिली दिली आणि दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा दोन दिलेली ही आहे ती काय?
पहिल्यांदा तीन दिले, दुसऱ्यांदा दोन दिले. ही ही एक आणि ती एक.
ही बोकड आणि ती पाट का?
हा, ह्याला पाचवा महिना व्हायचा आणि पाडवा झाल्यावर महिन्याने येली बघा.
बरं बरं बरं. ही पाच महिन्याच्या आतलंच बोकड आहे का?
पाच महिन्याच्या आतलंच आहे.
बोकड कट्टा आहे. काय खोराक बिराक असते का?
खोराक असतं भाकरी तुकडं, थोडं गहू चाळ पिठाचा, म्हणजे हा हा उली उली असतं तसलं, म्हणजे काही आपलं एकदम नाही.
काय असते? भाकरीचं तुकडं ठेवत जाऊ नका हो तेवढं.
किती सकाळी समजा कोरभर राहिली, अर्धी राहिली काय किंवा गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, मग चाळ्याला पा- पाणी असतंच की.
हां, हां होय.
हे आपलं उली उली ठेवणं म्हणजे खुराक म्हणून नाही.
बरं बरं बरं. आता शेळी किती महिन्याची गाभण आहे?
आता दीड महिना ते दोन महिने होत आले.
शेळीला काय?
होय.
बरं बरं बरं.
श्रावण महिन्याच्या आधी.
मग आता ही दुसऱ्या येत आहे आपल्याकडं, म्हणजे दोन झाली ना आता, ही तिसऱ्यांदा गाभण आहे.
तिसरे, हा आपल्या दुसरे आहे. हा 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 तिसऱ्यांदा गाभण.
आता या बोकडाला काय मागणी?
आठ हजार शंभरला मागितलं बघा कालच.
बरं
मी नाही म्हणलं.
बरं बरं बरं.
हा, दहा हजार.
तुमची अपेक्षा काय? दहा हजार रुपये.
आणि दहा येते बाजारला गेल्यावर.
कसं काय, वजन चांगलं आहे का?
वजन चांगलं, पण आपल्याला कळते ना त्यातलं, कारण व्यापार हिते येऊन एवढ्याला मागते ती.
बरं बरं, बरोबर आहे की, खरं आहे की.
हा,
म्हणजे सोळा हजाराच्या शेळीचं आपल्याला पंधरा हजाराची एकूण पाट घरी राहिली.
पाट घरी राहून.
त्या शेळीनं ही काय पाट आहे काय, ही बी पाटच दिली.
पाट आहे,
वा, म्हणजे शेळी पालनात वाढ बी झाली, कारण ती एक पाट आहे.
वाढ झाली. ती एक पाट चार झाल्या.
ही आता लागू जाईल की थोडं, ही बी गेली का लागू?
ही लागू गेली की ही बी. होय, दोन चार दिवस झालं.
बर बर बर. लय लवकर लागू गेली का?
हा, पाचवा महिना होऊन गेला की हो.
म्हणजे लवकरच लागू आलं.
पाच महिन्यात झाली लागू.
बरं बरं बरं,
आता पाच महिने नाही येत, चार पाच महिन्यात येते.
बरोबर आहे.
आता साखरेतीला येते.
हम्म, म्हणजे शेळी पालनात वाढ बी झाली, नफा बी झाला सोळा हजाराच्या शेळीपासून.
नफा बी झाला सोळा. हो, पण ही कष्ट आहे बघा.
काय कष्ट आहे हो?
म्हणजे राखण म्हणजे कुठलं खाणं कमी आहे आणि देखरेख लय आहे.
हां, काय देखरेख नेमकी?
देखरेख म्हणजे कुठं अडकली, कुठे फास लागला, म्हणजे लांब जाऊन भागत नाही ह्याला.
हां हां, बरोबर आहे की. रोजची सांभाळण्याची पद्धत कशी आहे आबा?
सांभाळण्याची का हो का ही कुठलं तरी झाडपाला आणायचा, असा बांधायचा, चारायचं, काय
हां, बरं बरं बरं. असं सोडून पण चारता?
सोडून चारायचं काम नसलं तर सोडायची गाडीवर, असं बांधून जायचं का काय नाही.
बरं बरं, नाहीतर असं बांधायचं. बरं बरं,
सांभाळण्याची पद्धत. पण पैसे किती होते वर्षात?
बरोबर आहे की. झालंच की आपलं सोळा हजारा शेळीचं ती पंधरा हजार झालं.
हा, वर्षात ती पैसे फिटून हो का एवढा खेळ उभा आहे.
हां, आणि ही हां
आता ही खेळ केवढ्याचा माहिती आहे का? हे आता जरा कटवायचं म्हणलं पन्नास हजाराकडे जाते.
बरं, कसं काय पन्नास हजार हिशेब सांगा बरं जरा मला.
हा, शिळी वीस हजार.
वीस हजाराला जाईल आबा शेळी?
आता यायला झाली की वीस जाते.
हां, यायला झालं वीस हजार.
हा, ही दहा हजार, ती दहा हजार, ती दहा हजार.
बरं बरं बरं.
हा
सोळा हजाराच्या शेळीपासून सुद्धा आपल्याला नफा चांगला झाला आहे ना.
हा, मग
विकायचं म्हणलं तरी फायदा आहे आणि घरी ठेवायचं म्हणलं तरी फायदा आहे.
तरी फायदा आहे. आता आणि चार महिन्यांनी पाच शाळा येते त्या, वाढतेच झालं.
बरोबर आहे की, वाढतच झालं. हा, आता तर तीन येते त्या.
आता तर तीन येते त्या.
बरोबर आहे की.
मग
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली आबा, धन्यवाद.
हा.